सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. संविधान विश्लेषण उपक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतो. या उपक्रमामध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर संविधान दिनाच्या आणि संविधान अंमलबजावणी दिनाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये या संविधानाच्या अनुच्छेदाचा विश्लेषणाचा उपक्रम आपण चालू केलेला आहे. आणि त्यासाठी एवढा उशीर का लागला असा जर आपण विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की आम्ही या संविधानाला आम्ही भारतीय जनतेने एक विशिष्ट वर्गासाठी हे बनवलेलं आहे का काय अशा पद्धतीनं आमच्या बहुजन समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता, समज निर्माण झाला होता. आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी, हा मानसिक गोंधळ दूर करण्यासाठी आपण या संविधान विश्लेषणाचा उपक्रम चालू केलेला आहे. आणि आजच्या या संविधान विश्लेषणाच्या उपक्रमामध्ये अनुच्छेद क्रमांक एवढा उशीर का लागला असा जर आपण विचार केला तर आपल्याला हे लक्षात येईल की आम्ही या संविधानाला आम्ही भारतीय जनतेने एक विशिष्ट वर्गासाठी बनवलेलं आहे का काय अशा पद्धतीनं आमच्या बहुजन समाजामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता, समज निर्माण झाला होता. आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी, हा मानसिक गोंधळ दूर करण्यासाठी आपण या संविधान विश्लेषणाचा उपक्रम चालू केलेला आहे. आणि आजच्या या संविधान विश्लेषणाच्या उपक्रमामध्ये अनुच्छेद क्रमांक पंचवीस सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात आवश्यक असा हा विषय आहे. त्याचं कारण असं की आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत. हिंदू धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, शीख धर्म आहे, जैन धर्म आहे. या सर्व आणि या देशातला प्रत्येक नागरिक कुठल्या ना कुठल्या धर्माचा अनुयायी आणि पाईक आहे. आणि म्हणून या प्रत्येक धर्माच्या व्यक्तींना आणि प्रत्येक धर्माला स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे. या पंचवीस नंबरच्या पंचवीस क्रमांकाच्या अनुच्छेदामधून पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मी मागेही सांगितलं होतं आणि आता एकदा आठवण करून सांगतो की या देशातल्या सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसापासून, नागरिकापासून ते देशाचा पहिला नागरिक असलेल्या राष्ट्रपतीपर्यंत या प्रत्येक व्यक्तींना आणि व्यक्तिसमूहांना या संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला सदसद विवेक बुद्धीच्या माध्यमातून पूर्णपणे आचरण करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे.
परंतु या सदसद विवेक बुद्धीच्या ऐवजी जर मेंदूतील कूटनीतीच्या माध्यमातून, विकृत मेंदूच्या माध्यमातून जर आचरण करणार असाल तर त्याला पूर्ण त्या स्वैराचाला स्वैराचाराला लगाम घातलेला आहे. हे मी यापूर्वी सांगितलेले, आजही सांगतो, यापुढेही सांगत राहील. अगदी हीच भावना याच विचाराला अधोरेखित करण्यासाठी या पंचवीस क्रमांकाच्या अनुच्छेदाचा समावेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. आपल्या प्र हिंदू धर्मातल्या लोकांनी आपली जे काही हिंदू धर्मातल्या शास्त्रानुसार, त्यानंतर त्यांच्या पवित्र ग्रंथानुसार त्यांनी त्यांचं आचरण करावं, उपासना करावी, आराधना करावी आणि पूर्ण त्या पद्धतीने त्यांनी आचरण करावं, हे त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. मुस्लिम धर्मियांना सुद्धा त्यांनी त्यांचा पवित्र कुराण जो आहे त्यांच्या माध्यमातून आचरण करून आपला धर्म कशा पद्धतीनं वाढवता येईल यासाठी त्यांनाही स्वातंत्र्य दिलेलं आहे. बौद्ध धर्माला सुद्धा त्या ठिकाणी आपला धर्म वाढविण्यासाठी, विचार करण्यासाठी, विचार प्रवृत्त करण्यासाठी तेही स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जैन धर्म असेल, शीख धर्म असेल, ईसाई धर्म असेल, ख्रिश्चन, या सगळ्या धर्मांना आपापल्या धर्मग्रंथाच्या माध्यमातून, पवित्र धर्मग्रंथाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सर्वांना सर्व लोकांना स्वातंत्र्य दिलेले आचरणाच्या माध्यमातून सिद्ध करण्याचं. आता या पंचवीस अनुच्छेदामध्ये काय सांगितलेले आपण पहिले पाहूया. सदसद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण आणि प्रचार. बघा, सदसद विवेक बुद्धी, याच सदसद विवेक बुद्धीला सर्वात जास्त अग्रस्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्मच्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून पंचवीसाव्या अनुच्छेदामधून स्पष्टीकरण दिलेलं आहे. सदसद विवेक बुद्धी कधी जागृत होते? त्याचेही विविध अंग आहेत. तथागत भगवान बुद्धांनी त्यांच्या धम्माच्या तत्वज्ञानाच्या निर्मितीच्या काळात एक कार्यकारण भावाचा सिद्धांत मांडला, ज्याला आम्ही कर्मवादाचा सिद्धांत म्हणतो किंवा कर्मवादाचा सिद्धांत म्हणतो. आणि हा सिद्धांत काय सांगतो? हा सिद्धांत हे सांगतो, आपल्या डोळ्याला दिसल्यानंतर त्याची जाणीव झाली पाहिजे, आपल्या नाकाने दुर्गंधी सुगंधी कळली पाहिजे, आपल्या जिभेने चव कळली पाहिजे, कानाने ऐकून त्याची अनुभूती आली पाहिजे, हाताने स्पर्श केल्याच्या नंतर त्याची जाणीव झाली पाहिजे. हे पाच इंद्रियाच्या सोबतच आपल्या हृदयातील जी सदसत विवेक बुद्धी असते तिचं आपल्या डोक्यामध्ये जो मेंदूच्या मागचा भाग छोटासा मेंदू असतो, त्या मेंदूचं कनेक्शन जेव्हा वैचारिकदृष्ट्या तरंगाच्या माध्यमातून त्या हृदयातील विवेक सदसत विवेक बुद्धीशी होते आणि हे पाच इंद्रिय या सर्वांचा जेव्हा संगम होतो त्याच वेळेस सदसत विवेक बुद्धी माणसाची जागृत होते. याचं आपण उदाहरण घेऊ एखादं. बघा, सदसत विवेक बुद्धी जागृत कधी होते याचं आपण उदाहरण घेऊ. एखादा अट्टल दारू पिणारा, ज्याला आपण बेवडा म्हणू किंवा बुंगारी म्हणू, आणि त्याने जीवनभर काहीही केलेलं नाही, केवळ आणि केवळ दारू पिणे, पिण्यासाठी, खाण्यासाठी जगणे हाच एकमेव उपाय झाला, उप, हाच एकमेव त्यांनी उपद्रव केला आणि स्वतःच्या कुटुंबासाठी सुद्धा जगला नाही आणि अचानक तो मेला. एवढा मेल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित जेव्हा त्याचे अंत्यविधी होतो किंवा त्याचं पुण्यानुमोदन होतं त्यावेळेस शंभर टक्के असलेला तो वाईट माणूस, ज्याला समाज म्हणू शकतो म्हणतो, अशा माणसाच्या अंत्यविधीच्या वेळेस किंवा त्याच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या वेळेस जे लोक जमतात जे लोक जमतात ते जमलेली माणसं त्या मेलेल्या माणसाच्या विरोधामध्ये एकही अपशब्द वापरत नाहीत. त्यांच्या मनात किंवा त्यांच्या डोक्यात सुद्धा विचार येत विचारात येत नाही की हा माणूस वाईट होता म्हणून. कारण मेल्यानंतर त्या माणसाला कधीच वाईट होत वाईट बोलता येत नाही, वाईट विचार सुद्धा डोक्यात येत नाहीत. ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया वैचारिक प्रक्रिया ही जी आहे, हिलाच सदसत विवेक बुद्धी जागृत होणे अशा पद्धतीने याला म्हटलं जातं. आणि ही सदसत विवेक बुद्धी जागृत करण्यासाठी कार्यकारण भावाचा सिद्धांत आत्मसात करण्यासाठी, म्हणजे कुठलीही प्रक्रिया कुठलीही घटना कारणाशिवाय घडत नाही हा जो तथागताने नियम दिलेला आहे तोच नियम सोळाव्या शतकामध्ये वैज्ञानिकांनी अंमलात आणला आणि त्याचाच आदर्श घेऊन संपूर्ण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संशोधन केलं, वेगवेगळे प्रयोग वैज्ञानिक केले आणि सोळाव्या शतकापासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं, संशोधनाच्या मदतीनं आपण एवढी प्रगती केलेली आहे संपूर्ण जगाने. आणि हीच सदसद्विवेक बुद्धी जागृत ठेवून प्रत्येकाने आपल्या धर्माचं, आपापल्या धर्माचं आचरण आणि आपापल्या धर्माचं संरक्षण आणि आपापल्या धर्माचा विकास करावा, हेच या पंचवीस अनुच्छेदाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. कारण ही या सदसत विवेक बुद्धीच्या ज्या पद्धतीनं पवित्र मुस्लिम धर्माचा पवित्र ग्रंथ आहे शरीफे कुराण, पवित्र शीख धर्माचा पवित्र ग्रंथ आहे गुरुग्रंथ साहिब, पवित्र शीख पवित्र ख्रिश्चन धर्माचा पवित्र ग्रंथ आहे बायबल आणि पवित्र हिंदू धर्माचा पवित्र ग्रंथ आहे असं समजू की भगवद्गीता, महाभारत, रामायण आणि वेद. परंतु त्याचप्रमाणे पवित्र बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे त्रिपिटक. म्हणजे या सगळ्या धर्माचे ज्याचे त्याचे पवित्र ग्रंथ आहेत. परंतु या सगळ्या धर्माच्या व्यतिरिक्त आणि या सर्व धर्मापेक्षाही श्रेष्ठ दर्जाचा असलेला एक धर्म आहे, तो म्हणजे माणुसकीचा धर्म. त्यालाच आपण मानवता धर्म म्हणू किंवा ह्युमॅनिटी रिलिजन म्हणू. आणि या मानवता धर्माचा, माणुसकीच्या धर्माचा पवित्र ग्रंथ जर कोणता असेल तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचं संविधान, हेच सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून या पंचवीस अनुच्छेदाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच सांगितलेलं आहे की सदसद विवेक बुद्धीच्या माध्यमातून जर आम्ही आचरण करत गेलो, आम्ही आमचा जो वैयक्तिक धर्म आहे त्या वैयक्तिक त्या वैयक्तिक जो काही धर्म आहे व्यक्तिगत, हिंदू धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, सो अँड सो, या प्रत्येक धर्माच्या पवित्र ग्रंथाच्या माध्यमातून जे आम्हाला सांगितलेलं आहे ते सांगितलेलं तत्वज्ञान आम्हाला सदसद विवेक बुद्धीच्या माध्यमातून विज्ञानाकडे नेलं पाहिजे, विज्ञानवादाकडे नेलं पाहिजे, निसर्गाच्या नियमाकडे नेलं पाहिजे, निसर्गाच्या तत्वज्ञानाकडे नेलं पाहिजे. अर्थात या पृथ्वीतलावर जवळपास शंभर कोटी वर्षापासून सजीवांची निर्मिती झालेल्या या निसर्गाकडे घेऊन जाण्याचा आणि त्याच्या तत्वज्ञानाकडे घेऊन जाण्याचा मार्ग या सदसत विवेक बुद्धीच्या माध्यमातूनच मिळतो. आणि त्या सदसत विवेक बुद्धीचा मार्ग त्या त्या धर्माच्या धर्माच्या वेगवेगळ्या पवित्र ग्रंथामधून आला पाहिजे. आणि जर तो येत नसेल, त्याला कुठं आडकाठी होत असेल, हा वैज्ञानिकवाद समजून घेण्यासाठी, हा निसर्गवाद समजून घेण्यासाठी, हा मानवतावाद समजून घेण्यासाठी जर त्या धर्मग्रंथाच्या मधून आडकाठी येत असेल तर त्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये त्याचं आचरण करा खुशाल, परंतु आपल्या घराच्या चौकटीच्या बाहेर आल्याच्या नंतर या मानवता धर्माचं, विज्ञानवादाचं आणि माणुसकीच्या धर्माचंच आचरण करावं लागेल, हेच स्पष्टपणे या ठिकाणी पंचवीसाव्या अनुच्छेदामधून या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये हिंदू धर्माला जे काही हिंदू धर्माच्या नियमानुसार जे काही कायदे बनवलेले आहेत, मग ते हिंदू विवाह कायदा असेल त्या पद्धतीचा, हे सगळे कायदे तीन धर्माला लागू पडतात: जैन धर्म, शीख धर्म आणि बौद्ध धर्म. या तीनही धर्मांना या हिंदू धर्माच्याच कायद्यानुसार त्या ठिकाणी चालावं लागतं. हे संविधानाच्या माध्यमातून अधोरेखित केलेलं आहे. जसं शीख धर्माच्या लोकांना कृपाण धारण करताय करण्याची परवानगी दिली. कृपा कृपाण म्हणजे जो संरक्षणासाठी चाकू सुरा जो असतो ना, ते वापरण्याचा, शस्त्र बाळगण्याचा, थोडक्यात छोटंसं शस्त्र बाळगण्याचा परवानगी सुद्धा या ठिकाणी शीख धर्माला संविधानामधूनच प्रदान केलेली आहे.
थोडक्यात सांगायचं असं की प्रत्येक धर्माच्या अनुयायांना पूर्णपणे त्या त्या धर्माचा उपासना आणि आचरण करण्याची संपूर्ण मोकळीक दिलेली आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे. परंतु हे करत असताना तुम्ही सार्वजनिक जो मानवतावादी आहे, विज्ञानवादी आहे, विवेकवादी आहे, अशा मानवता धर्माच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपल्या धर्माच्या आपापल्या धर्माच्या वरचा एक धर्म आहे जो म्हणते मानवता धर्म, आणि त्या मानवता धर्माकडे जाण्यासाठी आपल्याला विज्ञानवाद आणि सदसद्विवेक बुद्धीच्या माध्यमातून आपली प्रतिभाशक्ती जागृत करावी लागते की जेणेकरून आम्हाला हे मानवता धर्माचं तत्वज्ञान, निसर्गाला ओळखण्याचं कौशल्य, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आत्मसात करता येतात. आणि म्हणूनच याच कारणासाठी, याच विकासाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पंचवीस क्रमांकाच्या अनुच्छेदाचा धर्म स्वातंत्र्याचा हक्क त्यांनी प्रदान करण्यात आपल्याला प्रदान केलेला आहे संविधानाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करत असताना इतर धर्माच्या अनुयायांना त्रास होऊ नये, जबरदस्ती कुठल्याही धर्माचा स्वीकार कुणाला करू देऊ नये आणि करूही नये. आपल्याला त्या त्या धर्माचं जर तत्वज्ञान पटलेलं असेल आणि आपली खरोखरच सदसद्विवेक बुद्धी जागृत होण्यासाठी वेगवेगळ्या धर्माचा आपण अभ्यास करू, परंतु स्वीकार करण्यासाठी कोणाला जबरदस्ती करता येत नाही. आणि अशासाठीच पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. मी अगोदर सांगितलं की प्रत्येक सर्वसामान्य भारतीय नागरिकापासून ते राष्ट्रपतीपर्यंत प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रत्येक अधिकाराचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु तो सदसद्विवेक बुद्धीच्या माध्यमातून केला पाहिजे. जर विकृत मेंदूतून कूटनीतीचा वापर करून जर बाहेर आचरण होत असेल तर त्याला मज्जाव घालण्याचा सुद्धा या ठिकाणी अधिकार प्रदान केलेला आहे व्यवस्थेला. म्हणजेच थोडक्यात सांगायचं असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्याचं कारण असं की देशाच्या स्वातंत्र्याच्या पूर्वी याच कर्मकांडाच्या माध्यमातून, अंधश्रद्धेच्या माध्यमातून आमच्या देशातला सर्वात मोठा हिंदू धर्म आहे लोकसंख्येने, परंतु याच धर्माचं तत्वज्ञान हे मनुस्मृतीवादी आहे, मनुवादी आहे. जी मनुस्मृती सजीवामध्ये भेद करते, मानवा मानवामध्ये भेद करते, लिंगभेद, वर्णभेद, जातीभेद ह्या भेदाच्या भिंती या मनुस्मृतीनं निर्माण केलेल्या आहेत. म्हणूनच बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसला महाड इथं त्या ठिकाणी मनुस्मृतीला जाहीर दहन केलं होतं आणि तिथून बरोबर तेवीस वर्षांनी जवळपास याच भारताच्या संविधानाची निर्मिती केलेली आहे. म्हणजे ग्रंथाला ग्रंथावर अतोनात असीम प्रेम करणारा व्यक्ती महापुरुष, आणि तो जर एखादा ग्रंथ जाळत असेल तर त्या ग्रंथामध्ये संपूर्ण सजीव सृष्टीला नष्ट करण्याची ताकद होती, म्हणून तिला दहन केलेलं आहे. आणि संपूर्ण सजीव सृष्टीला आविष्कारित करून तिला जगवण्याची ताकद निर्माण करण्याचा ग्रंथ निर्माण केला तेवीस वर्षानंतर. अशा या धर्मस्वातंत्र्याच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्याला विज्ञानवादाकडं, निसर्गवादाकडे घेऊन जाण्याचा या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. परंतु गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या भारताच्या संविधानाकडं बघण्याचा आमचा दृष्टिकोन अत्यंत चुकीचा होता. कारण पाच जवळपास चार हजार वर्षापासूनचा एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा जो काही पगडा आमच्यावर आहे तो अवघ्या पंच्याहत्तर वर्षात जाऊ शकला नाही. कसा जाईल? हजारो वर्ष कुठे आणि पंच्याहत्तर वर्ष कुठे? जो पगडा आम्हाला विज्ञानवादाकडे नेऊ शकत नाही, जो पगडा आम्हाला सत्य असत्य, कुशल अकुशल, चांगलं वाईट, खरं खोटं याची पारख करू देत नाही, जो पगडा आम्हाला सद्विचारी बनू देत नाही, जो पगडा आम्ही सद्विचारी बनू नये म्हणून याच संविधानाच्या काही अनुच्छेदाचं उल्लंघन करून येथील युवा पिढी तिनं कुठल्याही पद्धतीनं सद्विचारी बनू नये, शिक्षण घेऊन जरी पुढे येत असेल तरी त्या शिक्षणातून सुद्धा हा विज्ञानवाद येऊ नये, सर्व तो परी शैक्षणिक अभ्यासक्रम त्या ठिकाणी असा बनवला गेला की आमची युवा पिढी त्यामधून बाहेर येऊ नये, विज्ञानाकडे जाऊ नये, मानवतावादाकडे जाऊ नये, सद्विचारी बनू नये, खरं खोटं त्याची पारख करू नये आणि एका वेगळ्या प्रकारच्या मानसिक गुलामीच्या नशेमध्येच त्यांनी राहावं. आज नवल वाटतं, बहुजन ओबीसी समाजातला एखादा सायन्सचा डॉक्टर असलेला, जो बायोलॉजीचा डॉक्टर असेल किंवा केमिस्ट्रीचा डॉक्टर असेल किंवा फिजिकल फिजिक्सचा डॉक्टर असेल, पीएचडी झालेला, तो आजही मंदिरामध्ये नतमस्तक होऊनच सायन्स शिकवायला जातो. हनुमान मंदिर असेल, कुठलंही मंदिर असेल, नतमस्तक होतो आणि मग त्या दिवशी सायन्स शिकायला जातो आपल्या कॉलेजचा पिरियड घ्यायला. फार मोठी बहुजन ओबीसी समाजातील ही या ठिकाणची फार मोठी शोकांतिका आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन तरी काय शिकवत असेल ही पण फार पुढची गोष्ट शोकांतिकेची आहे. यासाठी एक मला सांगावंसं वाटतं, डॉक्टर आदरणीय स्टीफन हॉकिंग, एक उदाहरण देऊन आणि मी थांबणार आहे. स्टीफन हॉकिंग यांना अठराव्या वर्षी एक दुर्धर आजार झाला आणि त्या आजारामध्ये त्यांना कायमचं अपंगत्व आलं.
सुरुवातीला त्यांना अनेक डॉक्टरकडे दाखवण्यात आलं आणि डॉक्टरकडे दाखवल्याच्या नंतर त्यांनी डॉक्टरांनी संपूर्ण तपासण्या केल्या आणि अनेक डॉक्टरांनी सर्व मताने एकच त्यांना समजावून सांगितलं की या मुलाचं जीवन जास्तीत जास्त दीड ते दोन वर्ष टिकेल, तोपर्यंत त्याचं आयुष्य आहे, असं सर्वांनी सांगून हातवर केले. आणि मग हा मुलगा जो अठरा वर्षाचा होता तो स्वतःच्या आत्मविश्वासाच्या बळावर, बघा शरीर खंगून गेलेलं, कायमचं अपंगत्व आलेलं, केवळ एका बोटाने कॉम्प्युटरच्या कीपॅडचं एक एक अक्षर दाबून कॉम्प्युटरच्या माध्यमातून त्यांनी या खगोलशास्त्राचा अभ्यास केला. एकोणऐंशी वर्ष वय लागलं, जो दीड दोन वर्षामध्ये मरणार म्हणून डॉक्टरांनी घोषित केलं होतं, त्याच मुलाला एकोणऐंशी वर्षपर्यंत वय लाभलं आणि त्या संपूर्ण साठ वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी, म्हणजे वीस वर्षाच्या नंतर आलेलं जे काही अपंगत्व आहे त्या अपंगत्वाच्या साठ वर्षाच्या काळामध्ये, दरम्यानच्या काळात याच स्टीफन हॉकिंगनी the brief history of time नावाचा ग्रंथ लिहिला, जो ग्रंथ संपूर्ण खगोलशास्त्राचा अभ्यास होता की या पृथ्वीची उत्क्रांतीच्या माध्यमातून कशी निर्मिती झाली, ब्रह्मांडाची निर्मिती उत्क्रांती कशी झाली, या सगळ्या विषयाचा तो ग्रंथ लिहिला आणि पाहता पाहता पाच लाख प्रती त्या ग्रंथाच्या खपल्या. आणि त्यांना विचारण्यात आलं, एक ख्रिश्चन धर्माच्या पोपनी संपूर्ण जगातल्या शास्त्रज्ञांना आवाहन केलं की तुम्ही एकदा सांगा या विश्वामध्ये देव आहे किंवा नाही. असं आवाहन केल्याच्या नंतर स्टीफन हॉकिंगनी आपल्या एका बोटाच्या सहाय्याने कॉम्प्युटरवरती टाईप करून त्या ठिकाणी सांगितलं, या देवावर माझा विश्वास नाही. काय? या देवावर माझा विश्वास नाही आणि या विश्वात देवाला जागा नाही, असं स्पष्ट मत लिहून स्टीफन हॉकिंगनी त्यावेळेस पोपला सांगितलेलं होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्ही आम्ही भारताचे लोक, आमचा पवित्र धर्म हा मानवता धर्म असला पाहिजे. भले आपले वेगवेगळे धर्म असतील, परंतु त्याही धर्माच्या वरच्या धर्माकडे आपण मानवता धर्माकडे गेलं पाहिजे आणि आपण विज्ञानवादाकडं, निसर्गाकडे गेलो पाहिजे, त्या तत्वज्ञानाकडे गेलं पाहिजे, त्या आचरणातूनच गेलो पाहिजे, तेव्हाच आम्ही खऱ्या अर्थाने माणूस बनू.
आणि या पंचवीस क्रमांकाच्या धर्म स्वातंत्र्याच्या माध्यमातून आम्ही मानवता धर्म स्वातंत्र्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊन या भारताच्या संविधानाकडं एक आम्ही भारताचे लोक म्हणून असं समजा की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताचं संविधान हे प्रत्येक भारतीयांनी हे माझ्यासाठी लिहिलेलं आहे असं गृहीत धरून या ठिकाणी त्या संविधानाकडे पाहावं आणि त्याच माध्यमातून त्याच्याकडून समजून घेऊन त्याकडून शिकावं आणि पुढे जावं. हा हाच एकमेव उपाय आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आमच्या देशामध्ये आणि आमच्या राज्यामध्ये याच संविधानातील अनेक अनुच्छेद त्याचं उल्लंघन करून या व्यवस्थेने आमच्या मूलभूत मताचा अधिकार ईव्हीएमच्या माध्यमातून हिरावून घेतला आणि केंद्र सरकार ईव्हीएम आणि राज्य सरकारही ईव्हीएम अशा पद्धतीने निर्माण झालं. आणि मग यांनी या सत्तेवर बसल्याच्या नंतर ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला पुन्हा गुलामीत टाकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा, कर्मकांड या माध्यमातून आमच्यावरती पुन्हा गुलामी टाकण्यासाठी तत्पर निर्माण झालेली आहे. आणि याच्यामधून बाहेर पडून जर आपण मानवतावादाच्या दिशेने जायचं असेल तर याच धर्म स्वातंत्र्याच्या वरचा धर्म स्वा धर्म जो आहे मानवता धर्म, त्या धर्माच्या दिशेने गेलं पाहिजे. त्यासाठी विज्ञानवाद आपण मान्य केला पाहिजे, निसर्गवाद मान्य केला पाहिजे. आणि जर आम्ही तसं करू शकलो नाही, आज पहा आठशे दिवसापासून मणिपूर जळतंय आणि गेल्या चार दिवसापासून ल लडाख जळतंय, इकडं साऊथमध्ये सुद्धा त्याची आग लागलेली आहे. हे जे काही जनतेमध्ये जागृती आणि उठाव निर्माण होतोय हे त्याचंच एक मुख्य कारण आहे. अनेक कारण आहेत, या कारणाविषयी आपण वेगळा व्हिडिओ बनवू. थोडक्यात एवढं सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही एका समाजाचा, कुठल्याही एका धर्माच्या जनतेचा फायदा केलेला नाही, तर यांनी संपूर्ण आम्ही भारताचे लोक, या देशाचा जो जो नागरिक आहे त्या प्रत्येकाचं भलं त्यांनी हजारो वर्षाचा दूरदृष्टीचा विचार करून ते केलेलं आहे. ते समजून घेण्याची जर आमच्याकडं ऐपत नसेल किंवा ते समजून घेण्याची आमची मानसिकता नसेल किंवा ते समजून घेण्यासाठी या व्यवस्थेने आम्हाला समजून घेऊ दिलं नसेल तर या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर पडा आणि महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि या भारताच्या संविधानाला ओळखा. कारण अमेरिकेने या संविधानाला ओळखलेलं आहे. अमेरिकेने सांगितलं की जर मणिपूरसारखं प्रकरण होत असेल तर या देशाचे तुकडे होण्यास वेळ लागणार नाही आणि तीच अवस्थाकडे आपण चाललेलो आहोत. परंतु लक्षात ठेवा, हे होऊ द्यायचं नाही आणि करू द्यायचं नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, या भारताच्या संविधानाच्या माध्यमातून आपण सर्वजण आम्ही भारताचे लोक आहोत आणि स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत करण्याचा प्रयत्न करत आहोत. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम, नमस्कार सर.